हॅलो गाईज, मी Bhagyashri Jadhav तुमचं स्वागत करते आपल्या डेली व्लॉगमध्ये. तर आज होती दत्तजयंती आणि त्याच्यासाठीच आमच्या मठातून औदुंबरपर्यंत पालखी सोहळा निघाला होता. बुरुंगवाडी ते औदुंबर हा असा पालखी सोहळा असतो आणि तो दरवर्षीच निघतो, कारण आमच्या ब्रह्मांड महाराजांचंच रूप म्हणजे हे दत्ताचाच अवतार आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार असल्यामुळे इथेच मी सकाळ सकाळी पूजा मांडायला घेतली होती. तशी कायम मी संध्याकाळीच पूजा मांडते, पण आज कार्यक्रम इथे जन दत्तजयंतीचा जन्मोत्सव असल्यामुळे संध्याकाळी पूजा मांडणं काय माझ्याच्याने झालं नसतं, त्याच्यामुळे मी इथे सकाळ सकाळीच पूजा मांडायला घेतली होती. आणि आम्हीसुद्धा औदुंबरला जाणार होतो म्हणून मी पटकन अशी पूजा मांडायला घेतली. आणि मागच्या वेळेस ही अशी देवीची साडी वगैरे तयार करून ठेवली होती, त्याच्यामुळे मला सगळं सोपं गेलं बनवा पूजा मांडायला. पटकन इथे मी कळशीला साडी नेसून घेतली आणि लागले सगळे दागिने पण घालून घेतले. आणि एवढं शांतपणे करत होते कारण Nitya झोपली होती आणि ती झोपली ना तरच मला हे असं काहीतरी करता येतं, नाहीतर ती फक्त मग माझ्याकडं मलाच घेऊन बसावं लागतं. आणि गावाकडे आल्यापासून तर ती कोणाकडे जातच नाही आणि दोन तीन दिवस झाले तिची तब्येतसुद्धा बिघडलेलीच आहे, त्याच्यामुळे ती आता कोणाकडे जायला पण बघेना झाले. आणि ती झोपल्यामुळे तिथे मी सकाळ सकाळीच पूजा पण मांडायला घेतली होती. मम्मी लागली होती आमच्यासाठी शाबू करायला, कारण आमचा होता उपवास, गुरुवार असल्यामुळे ना फक्त शाबूच करायचा होता. आणि आज तर योगायोगच झाला होता, कारण दत्तजयंती आणि गुरुवार हे दोन्ही एका दिवशी आलं होतं, त्याच्यामुळे ना आज संध्याकाळी कार्यक्रम असणार होता आमच्या मठामध्ये. आणि ते मी पटकन देवीला साडी वगैरे नेसवली आणि लगेच गणपतीची पूजासुद्धा करून घेतली आणि लगेच पा-, लागलेच पानाचा विडासुद्धा मांडून घेतला.
नंतर
तर इथे पाच प्रकारची फळंसुद्धा लागलेच ठेवली आणि पूजा मस्तपैकी मांडून झाली. आणि पूजा तशी अर्धवटच मांडून झाली, कारण रांगोळीशिवाय कुठलीच पूजा पूर्ण होत नाही. मग पटकन अशी कलरफुल रांगोळी काढली, कलर पण भरपूर होते ना, म्हणून मग काय कलरफुल रांगोळी काढून घेतली. नंतर मग आम्हालासुद्धा जायचं होतं औदुंबरला आणि नित्यासुद्धा इथे उठून बसली होती. मम्मीने बनवला होता शाबू आणि लाडोबाला तर खिचडीतला बटाटा तर खूपच आवडतो. मग काय उठल्या उठल्या तिथं चालू होतं शाबूतला बटाटा खायचा. मग इथे पण मी पटकन तयारी करायला घेतली होती. तसं जास्त काय मेकअप करणार नव्हते, थोडंसंच आपलं पावडर वगैरे लावली आणि आम्हीसुद्धा औदुंबरला जायला छान अशा रेडी झालो होतो. नित्यासुद्धा गोड गोड रेडी झाली होती. तिला हाय कर म्हटलं तर ती छान अशी सगळ्यांना हाय करत होती. आम्ही तर रेडी होऊन बसलो होतो, पण नित्याचा मामा जो आम्हाला सोडायला येणार होता ना तो कुठे बाहेर गेला होता. मग काय आम्ही बसलो होतो रस्त्यावरती फिरत. मग तो आल्यानंतर फायनली आम्ही निघालो होतो औदुंबरला. तसं तर चालत जायची इच्छा खूप होती, पण नित्याला घेऊन चालत जाणं काही शक्य नव्हतं. नित्याची तब्येत तर थोडीशी बिघडलेलीच होती, त्याच्यामुळे ना ती अशी तिचा काही मूडच नव्हता आणि ती कोणाकडे जायला सुद्धा तयार नव्हती. ते मला चिटकून बसलेली होती. तिने आज चेहरा तर खूपच पाडला होता. आणि जाता जाता आम्हाला कृष्णा नदीचं पण दर्शन झालं. ही आहे कृष्णा नदी, जी की खूप म्हणजेच हे हे मंदिर आहे ना कृष्णा काठीच वसलेलं आहे. खूप छान वाटतं बरं का, तिथे झाडे वगैरे आहेत. आणि तिथे गेल्यानंतर ना खूपच गर्दी होती, कारण म्हटलं ना तुम्हाला मागाशी मी, दत्तजयंती आणि मार्गशीर्षमधला गुरुवार असल्यामुळे ना भरपूरच गर्दी होती. त्याच्यामुळे आम्ही ना वरतीच चप्पल वगैरे काढलं. तसे चप्पल काढायला तर जागाच नव्हती, पण एका ठिकाणी आम्ही चप्पल वगैरे काढलं आणि खाली गेलो. ते मंदिर ना खाली आहे आणि वरती असे सगळी ना दुकानं वगैरे छान छान आलेली होती आणि भरपूरच गर्दी होती. आणि दत्ताचं मंदिर तर एकदम भक्तिमय झालं होतं. खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं, छान दिसत होतं दत्ताचं मंदिर. तुम्ही जर जवळ आसपास राहत असाल ना तर नक्की या मंदिराला भेट द्या, खूप छान आहे बरं का. आणि तसं म्हणलं तर आमचे ब्रह्मानंद महाराजांची पालखी ना दरवर्षी इथं येते. तशी खूप गर्दी असल्यामुळे ना आम्ही पायी दर्शन काय घेतलं नाही, मुख दर्शनच घेतलं. आणि बाकीचे छोटी इथं छोटी छोटी मंदिरे होते, मग तिथे आम्ही मग तिथलं पण दर्शन वगैरे घेतलं आणि मग वरती आलो, कारण गर्दीत जाणं पण शक्य नव्हतं. Nitya तर रडायला लागली होती, तिची तब्येत बरी नव्हती. आणि ही आपली मोठी कृष्णा नदी आहे आणि इथं ना खूप असं म्हणजे नाव वगैरे होते, पण ते आता सध्या बंद होत्या, कारण एवढ्या गर्दीत नाव वगैरे सगळ्या बंदच असतात. आणि इथे भेळचे गाड्या वगैरे होते, पण उपवास असल्यामुळे आम्हाला तर काय खाता आलं नाही. मग आम्ही नंतर आमच्या ब्रह्मानंद महाराजांच्या मठाकडे निघालो होतो. आता हे ब्रह्मानंद महाराजांचं मठ ना इथे वरतीच आहे. तुम्ही कधी आला ना तर ह्या मठाला सुद्धा नक्की भेट द्या. तसं ब्रह्मानंद महाराज ना हे दत्ताचाच अवतार आहेत बरं का. आणि आमच्या इथून निघालेली ही पालखी आमच्या आधीच येऊन पोहोचली होती. मग आम्ही सुद्धा गेलो आणि आमच्या पालखीचं दर्शन वगैरे घेतलं. आणि इथे ब्रह्मानंद महाराजांचं मठ असण्याचं कारण म्हणजे ना, जेव्हा केव्हा ब्रह्मानंद महाराज इथे यायचे ना विश्रांतीसाठी यायचे. आणि तुम्हाला पटणार नाही पण आमच्या इथे म्हणजे बुरुंगवाडीतनं जे मठ आहे ना तिथून एक भुयार गेलेला आहे आणि त्या भुयारातून हे ब्रह्मानंद महाराज डायरेक्ट औदुंबरच्या इथं या ठिकाणी यायचे, तेही विश्रांतीला. बऱ्यापैकी म्हणजे आमची जी जुनी पिढी आहे ना ती त्यांनी खरोखर हा अनुभव घेतलेला आहे बरं का. आणि नंतर तिथे मोठं प्र मोठ्या प्रमाणावर अन्नदानसुद्धा चालू होतं. आणि गुरुवार असल्यामुळे ना तिथे खिचडी वगैरे होती. मग काय आम्ही खिचडी वगैरे खाल्ली आणि मागे ते एक छोटंसं असं मंदिर होतं, खूप छान होती मूर्ती बरं का इथली. असं वाटत होतं ना की ती खरोखरच म्हणजे महाराज बसलेले आहेत. मग इथं दर्शन वगैरे घेतलं आणि नित्याला तर काय चालायचं नव्हतं आणि कुणाकडे जायचं नव्हतं. आणि नंतर मग इथे आल्या होत्या माझ्या बहिणी, त्यांच्यासुद्धा गावाजवळ असल्यामुळे ना त्यासुद्धा इथं दर्शनासाठी आल्या होत्या. मग काय बहिणी भेटल्यावर आमच्या चालू होत्या गप्पा आणि सगळे असे एकत्र असले ना की वेळ कसा जातो काही कळतच नाही बरं का. मग आम्ही सगळ्यांनी अशा गप्पा वगैरे मारल्या आणि निघालो होतो घरी यायला. आणि घरी येता येताना मग आम्ही छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा खरेदी केल्या होत्या. आणि नित्याला तर काय मूड नसल्यामुळे फोटोसुद्धा बघायचंच नव्हतं. मग येता येताना असा उसाचा रस पिला. Nitya मॅडम चाललं होतं चिप्स खायचं, तिला चिप्स झालं म्हणजे झालं, मग ती कुठं पण बसायला तयार असते. मग आम्ही मस्त असा उसाचा रस पिला आणि येता येता आम्ही खरेदीसुद्धा केली. तिथं भरपूर काय काय दुकाने आले होते बरं का, पण काय घेऊ आणि काय नाही हेच समजत नव्हतं. मग जेवढ्या केवढ्या लागणाऱ्या वस्तू आहेत ना त्या तेवढ्या घेतल्या. आणि नित्याला खूप दिवसापासून हा गॉगल घ्यायचा होता. ती काय करायची, पप्पाचा गॉगल घ्यायची आणि घालायची, तो तर काही तिच्या डोळ्याला बसतच नव्हता. मग शेवटी तिच्या मापाचा गॉगल दिसला आणि मग तो आम्ही घेतला.
आणि ते आमच्या मम्मी तर काय वेगळंच चालू होतं. तिचं म्हणलं तू घे, आम्ही काहीतरी गारगार पितो. मग आम्ही त्या फालुदा पण घेतला होता आणि नंतर मग आम्ही निघालो घरी यायला. Nitya तर झोपलीच होती, कारण तिची तब्येत बरी नसल्यामुळे ती झोपून गेली. घरी आल्यानंतर तिला पहिला झोपवलं आणि मी ते लगेच फ्रेश झाले, कारण बाहेरून आलं ना असं वाटतं की खूपच दमल्यासारखं होतं. मग फ्रेश वगैरे झाले आणि नंतर मग इथे मठामध्ये काढायची होती रांगोळी. मग काय रांग कारण आमची पालखी येणार होती ना, म्हणून इथे रांगोळी काढायचं आमचं काम चालू होतं. मग इथे मस्त अशी रांगोळी काढली. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. पटकन रांगोळी वगैरे काढली आणि सकाळी घाईघाईतच देवीची पूजा केली होती आणि इथे ना हार करायचा राहिला होता. Nitya तर लागली होती दमवायला, मग तिला चिप्स दिले होते आणि मी लागले होते हार करायला, कारण सकाळी काय गडबडीत झालाच नव्हता हार करायचा. म्हणून मग आता इथे मी पटकन हार बनवून घेतला आणि पटकन देवीला घालून सुद्धा घेतला. नंतर मग नित्याचं सुद्धा आवरलं आणि आम्ही जाणार होतो आमच्या मठात, कारण जी पालखी सकाळी गेली होती ना ती आता माघारी येणार होती. आणि पालखी माघारी आली ना की मम्मीचं आणि काकीचं आमच्या चालू होतं पालखीला पाणी घालायचं. मग आम्ही पाणी वगैरे घातलं आणि गेलो होतो मठामध्ये, कारण तिथे जन्मोत्सव साजरा करणार होतो त्याच्यासाठी ना मग आम्ही आवरलं आणि गेलो होतो मठामध्ये. आणि तिथे गेल्यानंतर फुलं पडण्याचा कार्यक्रम चालू होता. खूप छान अशा प्रकारे ना आम्ही दत्त जन्मोत्सव साजरा केला आणि बायकाने पाळणा वगैरे सुद्धा खूप छान म्हणला होता. नंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पूजा वगैरे वाचायची राहिली होती, मग पटकन पूजा वगैरे वाचली, आरती केली आणि नैवेद्य दाखवला. आणि इथेच ना दत्तजयंतीनिमित्त आमच्या मठामध्ये होता महाप्रसाद आणि खूपच लोक आले होते ह्या प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी. आम्ही सुद्धा तिकडेच जाणार होतो, पण नित्याची तब्येत काय बरी नव्हती, ती तर पाकच असा तिने चेहरा पाडला होता. मग नुसतं तिलाच घेऊन मी बाहेर फिरत होते. मग मम्मी वगैरे तिकडे जेवून आले आणि माझ्यासाठी घरी घेऊन आले. आणि मी आता यात्रेतून काय काय घेतलं ते सांगते. आणि ही कढई ना खूप छोटी कढई आहे, पण आम्हा दोघांसाठी मला अशीच कढई हवी होती. आणि ही फक्त ना मला दोनशे रुपयाला भेटली होती आणि छान क्वालिटी वगैरे आहे बरं का त्याची. आणि हा कपांचा सेट म्हणजे सहा कप आहेत आणि एक ट्रे, हा सुद्धा फक्त मला शंभर रुपयाला भेटला होता. आणि भरपूर कलर होते, पण मला हा ब्लॅक कलर आवडला म्हणून मी तो घेऊन टाकला. नंतर मग ना ही पिशवी, ही पिशवीसुद्धा खूप छान आहे, फक्त शंभर रुपयाला भेटली होती. आणि काही सेफ्टी पिना वगैरे घेतल्या. खूप असं काय काय होतं घ्यायला तिथे, पण काय घेऊन काय नको असं झालं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना हे म्हणजे चपाती ठेवण्यासाठी घेतलं होतं. हे तर फक्त वीस रुपयाला एक भेटलं होतं. मग आम्ही तिघींनी तीन घेतले, म्हणजे मम्मीनं, काकीनं आणि मी असं तीन घेतले. आणि Nityaसाठी छोटंसं चप्पल घेतलं. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.